ऑइल वगैरे पूर्ण सांगतोय तुला. हा? तुला परवानगी कोणी दिली? बंद कर पहिल्यांदा हे.
करंजाडे ग्रामपंचायत कार्यक्षेत्रात अनधिकृतपणे रस्त्यांवर, फुटपाथवर अतिक्रमण करणाऱ्या फेरीवाल्यांवर, व्यावसायिकांवर, खाद्य व्यावसायिकांवर करंजाडे ग्रामपंचायत सरपंच मंगेश शेलार यांच्या पुढाकाराने पनवेल शहर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांच्या उपस्थितीत आठवडी बाजारांवर कारवाई करण्यात आली आहे. यावेळी फेरीवाल्यांना समज देऊन सामान जप्त केले असून बाजार बंद करण्यात आलाय. करंजाडेमध्ये बाजारवेळी होणारी वाहतूक कोंडी आणि प्रदूषण वाढते, तसेच गर्दीचा फायदा घेऊन चोरी, गुन्हेगारी वाढण्याची शक्यता असते. स्वच्छतेच्या दृष्टीने बाजारात कचरा पसरतो आणि त्यामुळे परिसर प्रदूषित होतो. तसेच स्थानिक रहिवाशांची तक्रार या कारणास्तव आठवडी बाजार बंद करण्याचा निर्णय ग्रामपंचायत करंजाडे मार्फत घेण्यात आलाय.
सोमवार, मंगळवार, शनिवार आणि शुक्रवार असे 4 दिवस बाजार भरतो आणि ते चारही दिवस जो बाजार आहे तो अनधिकृत आहे. रहदारीला त्याच्यामुळे अडथळा निर्माण होतो आणि इथल्या रहिवाशांच्या त्याबद्दल खूप तक्रारी आहेत. तर त्याविषयी सिडको आणि ग्रामपंचायतीला यावर कारवाई करण्यासाठी आम्ही पोलीस बंदोबस्त त्यांच्या मागणीनुसार आणि विनंतीनुसार आम्ही पुरवलेला आहे. आणि ग्रामपंचायत आणि सिडको दोघं मिळून आता एक कायदेशीर मार्केटची जागा नेमणार आहेत आणि त्या ठिकाणी योग्य ते लोकांसाठी मार्केट सुरू होईल अशा पद्धतीने आता विनंती केलेली आहे. सर्व हॉकर्सला पण अशी विनंती केलेली आहे की त्यांनी विना परवाना बाजारात बसू नये, कारण त्यांचंही नुकसान होऊ शकतं. जर सिडकोने किंवा ग्रामपंचायतीने जर जप्ती केली तर गरीब व्यापाऱ्यांचं नुकसान होणे अशी आमची इच्छा आहे. त्यामुळे कायदेशीर त्यांनी परवाना जिथं आहे, परवाना प्राप्त त्या ठिकाणी आपल्या
आठवडे बाजारमध्ये बाहेरचे बांगलादेशी जे लोक येऊन ते करतात, त्यामुळे आणि जे आठवडे बाजार बसतात त्यांनी लोकांना येण्याचा त्रास होतो, ट्रॉफिकची समस्या होती, चोरीची समस्या होती. त्या अनुषंगाने आता आमचे ठाकरे साहेब यांनी सहकार्य करून सिडकोच्या माध्यमातून आम्ही आठवडे बाजार बंद करण्यात आले. आणि जे सिडकोचे रिझर्व प्लॉट आहे, ते रिझर्व प्लॉटवर आम्ही सिडको ग्रामपंचायतीने मागणी केलेली आहे. त्या रिझर्व प्लॉट आहे ते मार्केटसाठी ते लीजवर मिळण्याचं आम्ही तिथं ते प्लॉटवर रितसर करणार आहे, जेणेकरून करंजाडे स्वच्छ आणि सुंदर आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news point ला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.